जामखेड नगर परिषदेचे कार्यकुशल नगरसेवक अमित चिंतामणी यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी शारदीय नवरात्र उत्सवाचे मोठ्या प्रमाणात आयोजन केले असून त्या अंतर्गतच आज दिनांक 24 सप्टेंबर रोजी 50 ते 60 गाड्यांमधून महिलांनी मोहटादेवी दर्शनासाठी प्रस्थान केले. जामखेड शहरातील नगर रोडवरील नामदार प्राध्यापक राम शिंदे यांचे कार्यालयासमोर नारळ फोडून या गाड्यांची मोहटादेवी गडाकडे रवानगी करण्यात आली. यावेळी बाजार समितीचे सभापती पैलवान शरद कारले, पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, भाजपा तालुका अध्यक्ष बापूराव ढोळे, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष बाजीराव गोपाळगरे, कार्यक्रमाचे आयोजक नगरसेवक अमित चिंतामणी, बाजार समितीचे उपसभापती नंदकुमार गोरे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अजय काशीद, संजय राऊत, प्रवीण चोरडिया, संचालक विष्णू भोंडवे, डॉक्टर अल्ताफ शेख, ॲडव्होकेट प्रवीण सानप, वसंत सानप, आनंद ढवळे, तात्याराम पोकळे, गणेश काळे, नारायण जायभाय, पोपट राळेभात, उमेश देशमुख आदी मान्यवरांसह भाविक भक्त, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नगरसेवक अमित चिंतामणी यांच्या वतीने होत असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवाचे हे 11वे वर्ष असून जामखेड शहरातील महिला भगिनींसाठी नेहमीच विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन अमित चिंतामणी यांच्याकडून करण्यात येते. यावेळी या कार्यक्रमाची धुरा अमित चिंतामणी यांच्या सौभाग्यवती प्रांजलताई अमित चिंतामणी यांनी आपल्याकडे घेतली आहे. त्याच अनुषंगाने त्यांनी देशमुखगडी येथे प्रत्यक्ष उपस्थित राहून मोहटादेवी दर्शनासाठी महिलांसोबत स्वतः प्रस्थान केले आहे. एकंदरच नगरसेवक अमित चिंतामणी व प्रांजलताई चिंतामणी यांनी नवरात्र उत्सवात आयोजित केलेल्या कार्यक्रमांची महिला भगिनीसाठी एक अनोखी पर्वणीच ठरणार आहे. महिला भगिनींनी दिनांक 25 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर रोजी दरम्यान होणाऱ्या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन प्रांजलताई चिंतामणी यांनी केले आहे. NAGAR VISION NEWS NETWORK, Jamkhed.
Ram Shinde साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड शहरामधून गेले 11 वर्षापासून अमित भाऊ चिंतामणी मित्रमंडळाच्या वतीने देवदर्शनाचा, आमच्या माता भगिनी असतील यांच्या देवदर्शनाचा कार्यक्रम गेले 11 वर्षापासून सातत्यानं अमित भाऊ चिंतामणी यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं सर्व सर्व आमच्या माता भगिनींना नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नवरात्रोत्सवानिमित्त जामखेडचे नगरसेवक अमित चिंतामणी यांच्या वतीनं जामखेडच्या मोहटादेवी या कार्यक्रमासाठी जवळजवळ 50 गाड्या घेऊन महिलांचं दर्शन करण्याचा कार्यक्रम आज आम्ही दोन्ही या ठिकाणी आयोजित केला. गेली 11 वर्ष या जामखेड शहरातून अमित भाऊ चिंतामणी यांच्या पुढाकारातून प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम चालू आहे. दरवर्षी अमित भाऊ चिंतामणी मित्रमंडळाच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्त ज्या लोकांना मोठा देवी दर्शन घडवलं जातं
तिकडे सरक ना मग, इकडे कुठं अलीकडे येतो?
आणि त्या लोकांची फराळाची, चहाची सगळी व्यवस्था अमित भाऊ चिंतामणी करतात. त्यांचं कार्य त्यांचं खूप चांगलं आहे. आपण जर पाहिलं तर नगरसेवक पद असतानाही त्यांनी सातत्यानं प्रभागाकडे लक्ष दिलं, स्वच्छ आणि सुंदर प्रभाग बनवला. मलबार हिलसारखा प्रभाग त्यांनी स्वतःचा बनवला आणि राम शिंदे साहेबांच्या मस्जिद राहिले. त्यामुळं सातत्यानं कुठलंही काम करताना पार्टीसोबत एकनिष्ठ राहून पार्टीच्या प्रमुखांना बोलवून प्रत्येक कार्यक्रमात त्यांनी उद्घाटन केलं. आणि मोठा देवीचा कार्यक्रम हा दरवर्षी असतो, त्यामुळे ह्याही वर्षी त्यांनी मोठ्या उत्साहात ढोली बाजाची मिरवणूक काढून सर्व माल या ठिकाणी आज साहेबांच्या ऑफिससमोर जमा केल्या आणि थोड्याच वेळामध्ये हे सर्व लोक मोठा देवीला जाऊन देवी दर्शन घेऊन परत सुखरूप येणार आहेत. या ठिकाणी मी माझ्या मुरुमकर कुटुंबाच्या वतीनं अमित भाऊ चिंतामणीच्या मित्रांना बरोबर शुभेच्छा देतो आणि आपला प्रवास सुकर हो अशी आई मोठा देवीच्या प्रार्थना करतो आणि थांबतो.
नियोजन जामखेड शहरातील तसेच परिसरातील माता भगिनींसाठी माझ्या सर्व परिवाराच्या वतीने आयोजित केलं आहे. सर्व माता भगिनी, सर्व लाडक्या भगिनी आज या निमित्ताने दर्शनासाठी प्रस्थान करत आहेत. आज या कार्यासाठी जामखेड तालुक्यातील भारतीय जनता पार्टी, सामाजिक कार्यातील प्रमुख, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढील प्रवासासाठी मार्गस्थ होतो.